Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
Shambho Har Har Mahadev.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. नचित तगदिगन नचित तगदिगन चंद्र तपन करे आरती शिवकी गिरगिट उर उर गंग जनक कर नाचति शंकर नाचति शंकर नाचति शंकर कराल त्रिगडा त्रिगडगिन धा त्रिगडगिन धा त्रिगडगिन धा धा भस्म शृंगारी त्रिगडगिन धा त्रिगडगिन धा त्रिगडगिन धा धा त्रिनेत्रधारी त्रिगडगिन धा त्रिगडगिन धा त्रिगडगिन धा धा हर तांडव करी.
हे शिवशंकरा, हे करुणाकरा, तुझ्या नामाचा जय जयकार. दक्षिण काशी शोभला तू हे, जय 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 Kunkeshwar.
जय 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 Kunkeshwar, जय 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 Kunkeshwar, जय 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 Kunkeshwar, जय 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 Kunkeshwar.
सर्पगळा हाती तुझ्या शोभे त्रिशूल डमरू.
सर्पगळा हाती तुझ्या शोभे त्रिशूल डमरू.
तुझ्या दर्शनाचे भाग्य लाभू दे आम्हाला, देवा लाभू दे आम्हाला, देवा लाभू दे आम्हाला. हे शिवशंकरा, हे करुणाकरा, तुझ्या नामाचा जय जयकार. दक्षिण काशी शोभला तू हे, जय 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 Kunkeshwar.
जय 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 Kunkeshwar, जय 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 Kunkeshwar, जय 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 Kunkeshwar, जय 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 कुणकेश्वर.
रम्य कोकणाचा देवा तूच कोकणेश्वर, ह्या रम्य कोकणाचा देवा तूच कोकणेश्वर. आम्हा भक्त जनांना कधी होणार ना विसर, देवा होणार ना विसर, देवा होणार ना विसर. हे शिवशंकरा हे करुणा करा, तुझ्या नामाचा जय जयकार. दक्षिण काशी शोभला तू हे, जय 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 Kunkeshwar.
जय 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 Kunkeshwar, जय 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 Kunkeshwar, जय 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 Kunkeshwar, जय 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 Kunkeshwar.
माघ महिन्यात महाशिवरात्रीत भरतो तुझा उत्सव, सारा कोकण त्या उत्सवासाठी होतो रे उत्सुक.
महाशिवरात्रीत भरतो तुझा उत्सव, सारा कोकण त्या उत्सवासाठी होतो रे उत्सुक.
भजन कीर्तन गजर करोनी करीती तुझा जागर, देवा करीती तुझा जागर,
देवा करती तुझा जागर.
हे शिवशंकरा हे करुणा करा, तुझ्या नामाचा जय जयकार. दक्षिण काशी शोभला तू हे, जय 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 Kunkeshwar.
जय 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 Kunkeshwar, जय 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 Kunkeshwar, जय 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 Kunkeshwar, जय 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 Kunkeshwar.
लवलवते विक्राळा ब्रह्मांडी बाळा.
नमस्कार. आज सन्माननीय आमचे पालकमंत्री तथा मत्स्य मंत्री, कॅबिनेट मंत्री यांचा आज वाढदिवस आहे.
ह्या वाढदिवसानिमित्त पूर्ण जिल्ह्यात जल्लोष म्हणजे कार्यक्रम सगळे सर्व कार्यकर्ते करतायत आणि आजही आम्ही कोकणची काशी स्वयंभू श्रीदेव Kunkeshwar चरणी रुद्राभिषेक, त्याचप्रमाणे महाआरती, आणखीन त्यांच्या पूर्ण कुटुंबियासाठी आणि त्यांच्या कार्यासाठी आमच्या श्रीदेव कुणकेश्वर मंदिरामध्ये आमच्या गुरुवांकरवी गाऱ्हाणं घातलेलं आहे. याच्या मागचा तात्पर्य एवढंच आहे की त्यांच्या पूर्ण कुटुंबाला उत्तम आयु आरोग्य लाभो, उदंड शक्ती लाभो आणि जी काय कामं त्यांनी हाती घेतली आहेत ती कामं मार्गस्थ होण्यासाठी, कुठल्याही अडीअडचणी न येण्यासाठी श्रीदेव कुणकेश्वरांनी त्यांना चांगल्या प्रकारची शक्ती, प्रबळ शक्ती देवो. आणखी या जिल्ह्याचं, आणखी आमच्या या कुणकेश्वर मंदिर आणि सर्व परिसरातील जे विकास कामं आहेत, आज येणारे भाविक भक्तगण सगळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढलेले आहेत, आणखीन हजारोंच्या संख्येने येतात. त्यामुळं या ठिकाणी बऱ्याच गोष्टी अपुऱ्या आहेत. त्यांच्या स्वच्छतागृह म्हणा, राहण्यासाठी भक्तनिवास म्हणा, किंवा बऱ्याच अशा गोष्टी अपुऱ्या आहेत. तर त्या सगळ्या गोष्टी, पार्किंगची महत्त्वाची व्यवस्था, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला पालकमंत्र्यांनी लवकरात लवकर मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून शब्द दिलेला आहे. आणि परवाच बोलणं झालं की त्यांनी आज वाढदिवस असतानासुद्धा मी त्यांना म्हटलं, हो वाढदिवस आहे, आम्ही येणार कसं आणि विकास कामांना बोलणार कसं? पण ते म्हणाले माझा वाढदिवस असू देत आणि काही असू देत, तुम्ही या. आजच्या दिनी मला काही नाही काय या कुणकेश्वरच्या विकास कामाच्या संदर्भात बोलायचं आहे आणि काही कामं चालू करायचे आहेत, हा त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि हा कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते देवस्थान ट्रस्टच्या वतीने, ग्रामपंचायत वतीने आणि सर्व ग्रामस्थ आणि सर्वच भाजप कार्यकर्ते त्या ठिकाणी जाणार आहोत. तर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आमच्या पालकमंत्र्यांनी या ठिकाणी भरगच्च अशी कामे त्या ठिकाणी व्हावीत ही श्रीदेव कुणकेश्वरची प्रार्थना करतो आणि त्यांच्या पूर्ण उदंड आयु आरोग्यासाठी, कार्यासाठी पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राणे साहेब यांचा आज वाढदिवस साजरा होतोय. मोठ्या पूर्ण राज्यभर हा त्यांचा जन्मदिवस साजरा होतोय. त्यानिमित्त आम्ही कुणकेश्वरमध्येही श्रीदेव कुणकेश्वरावर अभिषेक करून आणि महाआरती करून हा आजचा उत्सव जो त्यांचा जन्मदिवस आहे तो साजरा करतोय. त्यांना चांगलं आरोग्य लाभो, ते जे काम करतायत त्यांना श्रीदेव कुणकेश्वर शक्ती देवो याच्यासाठी आम्ही श्रीदेव कुणकेश्वराला साकडं घातलं आहे. त्याचबरोबर हिंदू देवदेवता किंवा हिंदू धर्माच्या रक्षणाबद्दल त्यांचं जे काम चाललं आहे या कामातसुद्धा त्यांना उदंड अशी शक्ती देव परमेश्वर कुणकेश्वर अशी आम्ही त्यांना साकडं कुणकेश्वरासाठी कडे चरणी साकडं घालतोय. आणि नितेशजी राणे साहेब यांना आमच्या सर्व कुणकेश्वर पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तसेच कुणकेश्वर वासियांकडनं शुभेच्छा देतो. जय हिंद.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.